शिवकला योद्धा संघतर्फे लाठी काठी दांडपट्टा प्रशिक्षण शिबिर. येवला येथील स्वामी मुक्तानंद विद्यालय प्राथमिक विभाग हुडको कॉलनी येथे शिवकला योद्धा संघतर्फे लाठी काठी दांडपट्टा व मुलांना ऐतिहासिक शस्त्राची ओळख करून देणे तसेच मुले, मुली व महिलांना स्वयंसंरक्षणासाठी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिराच्या आयोजक यशवंती गुप्ता यांनी प्रसार माध्यमांशी काय माहिती दिली आहे बघूया. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
हाताची घडी घालायची नाही. One two three four, side to side. One two three four, up and down. One two three four. आता दोन मिनिटं स्टे करायची. मान आहे ना, हलक्या हाताने फक्त असं नाही करायचे, ओढून ठेवायची तिला. ठीक आहे, side change. One two three four five six seven eight nine ten. Up and down. One two three four five six seven eight. हात एकदम कानात, कानाच्या रेषे. Six seven eight nine ten. Change. One two three four. पाठीमागची पाठीमागचा गेट दिसतो का वळताना बघा. Now shoulder rotation. One two three four five six. Reverse. One two three. New jump jump. थांबली का बरं? घे स्पीड. खाली खाली थोडी बॉडी अशी बेंड करायची बेटा आणि मग स्टार्ट करायचं, म्हणजे स्पीड लागतो. घ्या, करा कंटिन्यू स्पीड. खाली वाक, थोडी बेंड हो. आहे पुढचा हा काय झाला फ्रंट, हा काय झाला फ्रंट. त्याच्यानंतर येतो बॅक. काठी वळवायची इकडनं बॅक. आता हे स्लो करताय, याच्यानंतर ते स्पीड घ्या फ्रंट. हे झाले काठीचे बेसिक चार हात, फ्रंट बॅक राऊंड फ्रंट, जे आपल्याला परीक्षेला पण चालतात. तुम्ही किंवा मग आहे ना अष्टोडा आखाडा असं काहीतरी नाव आलेलं असतं. असे दोन front back round. Hello month नाही पंधरा. ज्यांना पहिला वार येतो, ज्यांना पहिला वार येतो त्यांनी पहिला वार घ्या, बाकीच्यांना मी सांगते.
नाही, चल. पण जर पहिल्याच दिवशी आपण थांबून घेतलं तर काहीच उपयोग होणार नाही त्याचा. जेवढा मोठा घेणार तेवढं तुम्हाला हात द्यायला सोपं जाणार आहे. जेवढे तुमचे पाय जवळ असणार आहे तेवढे तुमची ही बॉडी. मी अश्वनी गुप्ता घेऊन आलेले शिवकला योद्धा संघ. याच्यातून आपण आज शिबिर पहिल्यांदाच येवल्यात आपण शिवकला योद्धा संघ शिबिर आपण ठेवला आहे. पंधरा दिवसाचा हा शिबिर आहे. दोन तारखेपासून सोळा तारखेपर्यंत हा शिबिर राहणार आहे. याच्यात आपण लाठीकाठी, तलवार, दानपट्टा याचा आपण थोडंसं मुलांना ज्ञान देणार आहे व आपल्या जुन्या शस्त्रांची ओळख करून देणार आहे. तरी मुलांना आपण काठीतले बेसिक हात, त्याच्यानंतर तलवारीचे काही हात, दानपट्ट्याचे आपले वार कसे असतात, काय करायचे असतात हे आपण त्यांना सांगणार आहे. येवल्यात आपल्याला हा प्रशिक्षण घेताना मला खरंच आवडलं. तसं आपले रेग्युलर क्लासेस असतात संध्याकाळी, त्यासोबत या प्रशिक्षणाला आज मला चांगला इथं रिस्पॉन्स सुद्धा भेटलेला आहे.